नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी कर्जत स्टेशनला आहे आणि आपल्याला जायचं आहे आता बल्लाळेश्वर पाली या ठिकाणी. तर आता ब कर्जतला वेस्टला आता आम्ही बाहेर पडतोय. अं, इथे थोडं फोटोशूट चालू आहे पोरांचं. तर थोडा आता नाश्ता वगैरे आम्ही केला आणि तर कर्जत स्टेशनला बाहेर पडतोय. तिथे वेस्टला बस डेपो आहे. बस डेपोला आम्ही बस डेपोवरून आम्ही बस पकडून अं, पाली या पाली या मार्गाला निघणार आहोत. तर बघू, अजून आम्हाला पण माहीत नाही. वेस्टला आता बाहेर आलोय. जसं जसं मला माहिती भेटेल तसं तुम्हाला मी सांगत जाईन पुढे पुढे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठिकाण बल्लाळेश्वर पाली.
प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आई हुई गाड़ी one two zero five nine down.
सकाळी लवकर उठून आम्ही बाप्पाच्या दर्शनाला निघालो, जे की पाली या ठिकाणी असलेले बल्लाळेश्वर हे आहे. ठाणे स्थानकावरून आम्ही सकाळी सहा पंचवीसची कर्जत लोकल पकडून कर्जत रेल्वे स्थानकावर उतरलो. हे बघा, हे स्टेशन आहे आणि इथून खाली उतरून आम्ही इथं असं सरळ चाललोय. आता इथं आम्ही विचारपूस केली तर बोलतात की दोन पुढे पंधरा मिनिटावर आहे चालत. तर हा असा रोड आहे. इथून सरळ आलात, हे बघा, इथं रिक्षा टॅक्सी वगैरे लागलेले आणि इथून आपल्याला सरळ जायचं इथे. तर सकाळी सकाळी आम्ही निघालो आणि सकाळी एकदम चिल वातावरण आहे, एकदम थंड थंड आहे. आणि कर्जतला एकदम जास्त थंड आहे, कारण आम्ही निघालो ठाण्यावरून एवढी वाटत नव्हती, आता इकडे खूप जास्त वाटते आम्हाला थंडी. रात्री आमचा ना अचानक भयानक प्लॅन झाला ऍक्च्युली. तर हे मी फक्त का बाप्पाचं नाव काढला, इकडे इकडे जायचंय, तर एवढी मंडळी जमा झाली. बघ, दाखवायचे चेहरे दाखव, काहीतरी आले ना. हा हा एक मोठा इथे दादा आणि हे दोघे दादा, हे बघ इकडे बघ, अचानक भयानक. आणि हे दोघे पांगे आज माझ्याबरोबर पाच जण आहेत आणि मी मला पकडून क्वांटिटी वाढत चालल्या. आता मी बस डेपो आणि म्हणजे कर्जत बस स्थानकवर पोहोचलोय. हे बघा, हा असा काय आहे. आता मी बस स्थानकावर पोहोचलोय. बघा, हे ब- कर्जत बस स्थानक हे तुम्हाला हे इथून आपल्याला पाळीला जायचंय. हा असं काही आहे. आणि इथं एक बोर्ड लावलाय, त्याचा टायमिंग दाखवलाय पूर्ण याचा कर्जतचा. हे बघा, हा टायमिंग आहे इथे. पाळीला जायला सकाळी सहा, सहा पंचेचाळीस, सात पंधरा, नऊ पंधरा. म्हणजे आता वाजलेत, आम्हाला आता नऊ पंधराचीच पकडायला लागणार आहे. साडे अकरा, बारा, साडेबारा, एक आणि दोन पंचेचाळीस हे टायमिंग आहेत पाळीला जायचे.
तर जास्त काय नाही आहे इथे, जास्त असं आम्हाला ना हार्डली स्टेशनपासून इथे यायला दहा मिनिटं लागले. तुम्ही चालत या आणि बस बसनीच प्रवास करा, मी तर बोलेन खूप इझी आणि सुटेबल प्रवास आहे. कारण की आता तिकीट मला माहीत नाही, आता आतमध्ये गेल्यावर मी तुम्हाला तिकीट पण सांगेन किती आहे ते आणि कुठे उतरायचं ना तर मंदिरात कसं जायचं हे पण तुम्हाला मी सांगेन. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भाऊ कसं वाटलं सकाळ सकाळी थंडीमध्ये येऊन? हा?
मस्त एकदम कुडकुडी वाजली.
हा? दादाचे फुल कोलंबी झाले.
दादा म्हणतो मला काहीच नाही वाटत, बोलतो काहीच नाही वाटत, चालतो बोलतो प्रॉपर.
दादा कसं वाटलं? दादा थोडी चहा घेतला ना तेव्हा बरं वाटलं त्याला. सकाळ सकाळी फुल हालत खराब झालेली आमची. त्यामुळे या टायमाला येताना जरा थंडीची काळजी घ्या, खूप थंडी आहे इकडे. आता बस लागले, ही बघा ही बस आहे ती कर्जत खोपोली फाटा पाली. आणि आता आपण जाणार आहोत या बसमध्ये. मित्रांनो या बसमध्ये जायचं आपल्याला. चल.
आलपरी.
आणि ही आपली बस, लास्टची सीट भेटले, पटापट उडवायचं पटापट आपल्याला. ही बस अशी काय दिसते. आज संडे आहे त्यामुळे गर्दी आहे. हलणार आहे पूर्ण. पाच पाळी आहे, आम्ही तिघं आणि ते दोघं तिकडं. मागे बसलो ना वाट लागणार आहे. सकाळी कांदे पोहे बाहेर येणार माझे खाल्ल्याने. पाचशे साठ पाचशे साठ रुपये आले, पाचशे साठ रुपये म्हणजे पर पर्सन एकशे बारा रुपये पाळीपर्यंत. म्हणजे महिलांना हाफ तिकीट बघा, हाफ तिकीट एकशे बाराशे छप्पन म्हणजे पन्नास छप्पन रुपये महिलांसाठी. तर अशी तिकीट आहे. पाळी मंदिराजवळ सोडते आपल्याला. आता पुढचा काय, आता आमचा प्रवास चालू आलाय, डायरेक्ट आपण भेटू पाळीला. आता आम्ही उतरलोय, नाही ना बोलता नऊ वाजता पकडलेली बस, आज आता वाजले साडे अकरा, म्हणजे जवळजवळ आम्हाला अडीच तास लागला इथपर्यंत पोहोचायला. इथून उतरून जवळच आहे बस, बरोबर मंदिराच्या इथं जवळ सोडते. आता हा रोड आहे असा जायला इथून.
बल्लाळेश्वर हे मंदिर महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अष्टविनायकांपैकी तिसरा गणपती आहे. हे एकमेव गणेश मंदिर आहे जे भक्ताच्या नावाने ओळखले जाते. हे मंदिर कर्जतपासून पन्नास ते साठ किलोमीटर अंतरावर, खोपोलीपासून चाळीस किलोमीटर अंतरावर तसेच रोह्यापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पाली या गावात स्थित आहे. तसेच हे मंदिर सरसगड किल्ल्याच्या कुशीत आहे. बल्लाळेश्वराचे दर्शन घेण्याआधी पहिले धोंडी विनायकाचे दर्शन घेण्याची परंपरा आहे. भक्त बल्लाळ गणेश म्हणून एका मोठ्या धोंड्याची म्हणजेच एका दगडाची पूजा करत असे. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन गणेश तेथे प्रकट झाले आणि भक्त बल्लाळाच्या विनंतीनुसार त्यांनी तेथे वास्तव्य करण्याचे ठरवले. हा दगड म्हणजेच धोंडी विनायक मानला जातो. दुर्वा कुठं आहे? ए, घे. दुर्वा दाखव, दुर्वा दुर्वा पुढे घ्यायचे ना. हा असा घे. बल्लाळेश्वराची अशी कथा सांगितली जाते की त्रेतायुगात पाली गावात बल्लाळ नावाचा मुलगा राहत होता. तो गणेशाचा परम भक्त होता. तो आपल्या मित्रांसोबत जंगलात जाऊन एका दगडाची गणेश पूजा करत असे. तो पूजा करायचा, मंत्र जाप करायचा. त्याची भक्ती पाहून गावातील लोकांना राग येऊ लागला. त्यांना वाटले की बल्लाळ त्यांच्या मुलांना चुकीच्या मार्गाने नेत आहे. गावकरी फक्त बल्लाळाचे वडील कल्याण शेठ यांच्याकडे तक्रार करतात. कल्याण शेठ त्याला जंगलात शोधतात. तो गणेश भक्तीत मग्न असतो. कल्याण शेठ रागाच्या भरात त्याचे पूजेचे सामान फेकून देतात, त्याला मारहाण करतात आणि एका झाडाला बांधून तसेच जंगलात सोडून जातात. परंतु भक्त बल्लाळाची भक्ती इतकी तीव्र असते की तो वेदनेतही तो गणेशाचा जाप चालूच ठेवतो. त्याच्या भक्तीने आणि निष्ठेने श्री गणेश तेथेच प्रकट होतात आणि त्याला विचारतात, तुला काय वर हवा? त्यावर भक्त बल्लाळ असा म्हणतो की तू याच ठिकाणी कायमचे वास्तव्य करावेस आणि मला तुझ्या चरणी राहायची इच्छा आहे व येथे राहून तू सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्यास. आणि गणपतीने त्याची इच्छा पूर्ण केली आणि तिथेच वास्तव्य करण्याचे ठरवले. त्यामुळे भक्त बल्लाळाच्या नावाने श्री बल्लाळेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. तर आताच आम्ही दर्शन करून बाहेर आलो. अं, जास्त काय दाखवता नाही आलं कारण की आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता. आतमध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे जे काही दाखवलं आहे म्हणजे त्या सी सी टी व्हीमधून बाहेर जे टी व्हीमध्ये दिसतात बाप्पांचा मूर्ती, ती बघा तुम्ही. त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही दर्शन घ्या. आता मी मंदिराच्या बाहेरच आहे बघा, हा मंदिराचा परिसर आहे. बाहेर येता तर आपल्याला समोर एक प्रसादालय आहे, तिथे जेवणाचं कुपन घ्यायला लागते. ते कुपन घ्यायला इथे तुम्हाला यायचं. तर आम्ही कुपन घेतलंय. हे बघा, हे असं या प्रकारे काही कुपन आहे. तीस रुपये नाही हो का किती? तीस रुपये पर पर्सन. हा.
जसं आपण दर्शन करून बाहेर येतो तर ह्या साईडला प्रसादाची लाईन आहे, म्हणजे प्रसाद भेटतो, महाप्रसाद प्रसादालय आहे. तर टायमिंग इथं दिलेलं आहे, बघून घ्या तुम्ही. तर आपण आता प्रसाद खायला जायचं आणि इथेच पाण्यापिण्याची आणि हातपाय धुवायची सोय आहे. तर आता आपण प्रसादाकडे जायचं आहे, प्रसादालयामध्ये. आणि इथं चप्पल स्टँड आहे. चप्पल स्टँड ठेवून आता आम्ही चाललो प्रसादालयाकडं. आणि हे असं काय दिसतं प्रसादालय, बघू शकता. प्रसाद खायला बसतोय बाबा आमचा लय भुकेला आहे बघा. प्रसादामध्ये एवढं काय भेटतं, दाल भात भाजी. आता प्रसाद खाऊन आम्ही बाहेर आलो. तर एक एक नंबर उत्तम, म्हणजे असा साधा होता पण उत्तम प्रसाद होता. तुम्हाला पण मी ते सांगेन की इथं बाहेर तुम्ही काही न खाता प्रसाद तुम्ही खावा, तर तुमच्यासाठी बेस्ट असेल. तर तुम्हाला इथून परत घरी जायचं असेल तर तिथं पंधरा वीस मिनिटावर बस स्टॉप आहे, तर तुम्ही तिथं कोणाला विचारून जाऊ शकता. आणि तिथे खोपोलीला किंवा कर्जतला जायला पण बस भेटेल किंवा ठाणे मार्गे पण बस आहेत. तर आम्ही आमचा प्लॅन खूप अचानक भयानक चेंज होतो, त्यामुळे आम्ही डायरेक्ट रिक्षाकडून बघा मागे दिसतंय, आम्ही नागोठाणे या स्टेशनला आलो, कारण की आम्ही नवी मुंबईत राहतो, तिकडून आम्हाला जवळ पडेल म्हणून असा मार्ग निवडला. तर तुम्ही जवळ असलेल्या बस स्टॉपला भेट द्या, तिथून तुम्हाला डायरेक्ट घरी जायला बस किंवा बाकी काही अन्य काही रिक्षा वगैरे असेल तर भेटतील. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास आणि लाईक करा.